नमस्कार मित्रांनो, आरोग्य, शिक्षण आणि सुरक्षा हे आपल्या देशाला मजबूत बनवण्यासाठी महत्त्वाचे तीन स्तंभ आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. शिक्षण आणि सुरक्षा याबद्दल बरीच चर्चा होते, पण आरोग्य व्यवस्था हा तिसरा स्तंभ आपल्या समाजासाठी किती महत्त्वाचा आहे हे आपण कोरोना काळात पाहिलेलंच आहे. अचानक अशी ज्यावेळी परिस्थिती उद्भवते त्यावेळी सरकारला आणि आपल्याला सुद्धा आर्थिक फटका बसतो. आज आपण याच आरोग्य व्यवस्थेबद्दल, विशेषतः महाराष्ट्रातील आरोग्य सेवेचा कणा असलेल्या डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या समस्याबद्दल बोलणार आहोत. आरोग्य म्हणजे केवळ रुग्ण आणि औषध नव्हे, तर तो संपूर्ण समाज ज्यावर अवलंबून असतो तो आधारस्तंभ आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे नवाज आणि आपल्या सर्वांचं बी फिअर फ्री चॅनेलवर मनापासून स्वागत करतो. आपल्याला मिळणाऱ्या सोयी सुविधांसाठी फक्त डॉक्टर जबाबदार आहेत का आणि प्रत्यक्षात आरोग्य सेवा कशी चालते हे आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वांनी एक गोष्ट मान्य करायला हवी की आरोग्य व्यवस्था हा देशाचा कणा आहे आणि डॉक्टर, नर्सेस व इतर कर्मचाऱ्यांच्या मेहनतीवरच समाजाचं आरोग्य टिकून राहतं. मात्र या आरोग्य व्यवस्थेला अनेक समस्यांनी पोखरलं आहे. सर्वात मोठी समस्या आहे ती औषधांच्या पॅकेजिंग, दर्जाची आणि उपलब्धतेची. जेव्हा एखादा रुग्ण सरकारी दवाखान्यात औषधं घेऊन जातो आणि म्हणतो की फरक पडला नाही, तेव्हा लोकांना डॉक्टरांवरच संशय येतो आणि येणारच. पण खरी समस्या औषधामध्ये आहे असे कोणी म्हणणार नाही. मला सांगा, जर आपल्याला शंभर रुपयाला मिळणारी वस्तू दहा रुपयाला देतो म्हणत असेल तर त्यामध्ये क्वालिटीचा फरक असणार की नाही? तसाच जर टेंडरचा भाव कमी असेल तर औषधांचा दर्जा कसा टिकणार यावर विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारी दवाखाना म्हटलं की अनेकांना खोकल्याचं औषध आठवतं, कारण ते प्रभावी असतं आणि खरोखरच आहे. मला असं वाटतं त्याचप्रमाणे इतर सर्व प्रकारची औषधं आणि उपचार त्याच गुणवत्तेचे उपलब्ध व्हायला हवेत. जर सर्व अत्यावश्यक औषधं सरकारी दवाखान्यात PHC मध्ये मिळाली तर लोकांना नाईलाजाने महागड्या प्रायव्हेट मेडिकलकडे जाण्याची गरजच पडणार नाही. आणि एखाद्या वेळेस जर औषध उपलब्ध नसतील तरी देखील डॉक्टर्सना विनाकारण कोणीही काहीही बोलून त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला जातो.
सुरक्षा नहीं तो, सुरक्षा नहीं तो, सुरक्षा नहीं तो।
याचबरोबर डॉक्टरांचे क्वार्टर्स आणि प्रवासाची सोय हा एक गंभीर मुद्दा आहे. सरकार डॉक्टरांना क्वार्टर्समध्ये राहण्यास सांगते, पण प्रत्यक्षात भिंती तुटलेल्या, पाणी गळणाऱ्या आणि सुरक्षिततेची सोय नसलेल्या जागेत एका गॅजेटेड ऑफिसरने आपल्या कुटुंबासह कसे राहायचे? ते क्वार्टर्स तर लांबची गोष्ट, एक एक जागी सरकारी दवाखान्यामध्ये लेडीज मेडिकल ऑफिसर जर असतील तर त्यांना स्वतंत्र टॉयलेटची सोय सुद्धा नाही.
डॉक्टरांना अनेकदा रात्री अचानक रुग्णालयात धाव घ्यावी लागते. मग जिथे ते राहायला आहेत तिथून त्यांना यावं लागतं. रात्री उशिरा प्रवास धोकादायक ठरतो. आणि जर सरकारला ही क्वार्टर्स तात्काळ दुरुस्त करायची नसतील तर निदान त्यांना सरकारी गाडीची सोय तरी करून द्यायला हवी, असं माझं वैयक्तिक मत आहे. यामुळे डॉक्टर जिथे असतील तिथून तातडीने रुग्णालयात पोहोचू शकतील. रस्त्यावरचे लोकही सरकारी गाडीला वाट करून देतील आणि ट्रॅफिकमुळे आपत्कालीन रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण होणार नाही. जर ओपीडी मधली खरी परिस्थिती जर पाहिली तर एका PHC मध्ये सरकारी डॉक्टरला रोज दोनशे ते चारशे रुग्ण तपासावे लागतात. तितक्या प्रचंड गर्दीत प्रत्येक रुग्णाकडे आवश्यक तेवढं लक्ष देणं कठीण होतं. यामुळे जर थोडा वेळ लागला तर लोक थेट डॉक्टरांच्या अंगावर धावून येतात. अशा वेळी रुग्णालयात योग्य सिक्युरिटी गार्ड्स असणं देखील तितकंच अत्यावश्यक आहे. अशा सिच्युएशनमध्ये डॉक्टर्सनी आपल्या जीवाकडे लक्ष द्यायचं की पेशंटच्या जीवाकडे, हा सुद्धा प्रश्न आहे. या सर्व समस्यामध्ये सरकारने इतर डिपार्टमेंट्सप्रमाणे डॉक्टरांसाठीही बायोमेट्रिक अटेंडन्स सक्तीची केली आहे. मात्र याला अनेक ठिकाणी विरोध दर्शवला गेला आहे. डॉक्टरांचे म्हणणे असे आहे की इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचीही मग ड्युटी आवर्स निश्चित करा आणि मगच बायोमेट्रिक लावा, कारण डॉक्टरांना रात्री अपरात्री कधीही यावे लागते. जर बायोमेट्रिक बंधनकारक करायचे असेल तर तेवढ्या प्रमाणात डॉक्टरांची नियुक्ती करा, जेणेकरून कामाचे स्वरूप शिफ्ट्समध्ये विभागले जाईल आणि बायोमेट्रिक पाळणे शक्य होईल. सिव्हिल हॉस्पिटल्सला हे थोड्या स्तरावर शक्य सुद्धा आहे, पण PHC ला जिथे फक्त एकच वैद्यकीय अधिकारी आहेत तिथे कसं, हा मोठा प्रश्न आहे. पण शेवटी कुणालाही मेडिकल ऑफिसर कॅडरचं काहीच देणं घेणं नाही असं वाटतं. कित्येक वर्ष मेहनत करून डॉक्टर झाल्यावर किरकोळ कारणावरून त्यांचा अपमान होतो, तेव्हा तोच अपमान संपूर्ण आरोग्य व्यवस्थेचा असतो. या समस्यांवर मात करण्यासाठी आणि आरोग्य व्यवस्थेत मूलभूत बदल घडवण्यासाठी इंडियन हेल्थ सर्व्हिसची नितांत गरज आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी संसदेत ठाम मागणी केली होती की जसं प्रशासनासाठी I A S आणि सुरक्षेसाठी I P S असतं, तसंच लोकांच्या आरोग्यासाठी एक स्वतंत्र इंडियन हेल्थ सर्व्हिस म्हणजेच I H S असणं गरजेचं आहे.
की अपनी हेल्थ सिस्टम में आमूलाग्र बदलाव की जरूरत है, जैसे हेल्थ इंफ्रास्ट्रक्चर हो, पॉलिसी मेकिंग या इंप्लीमेंटेशन हो. इसलिए I A S, I P S के अनुसार I H S, Indian Health Services का निर्माण किया जाए और इंडियन हेल्थ सर्विसेज का मैम अगर निर्माण किया गया तो उस विषय की विशेष जानकारी रखने वाले डेडिकेटेड वर्कफोर्स के हाथ देश के स्वास्थ्य की बागडोर सौंपी जाएगी और तभी आत्मनिर्भर भारत की हेल्थ सिस्टम भी आत्मनिर्भर बनेगी.
सध्या अनेकदा डॉक्टरांच्या कामाबद्दलचे महत्त्वाचे निर्णय हे नॉन डॉक्टर्सकडून घेतले जातात. या उलट जर डॉक्टर्स जर I H एसमध्ये असतील तर ते त्या परिस्थितीमधील सर्वोत्तम निर्णय घेऊ शकतील, ज्यामुळे अनेक अडचणी कमी होतील आणि आरोग्य सुव्यवस्थेत सुधारणा होण्यास मदत होईल. I H S स्थापन झाली तर डॉक्टरांना सन्मान, सुविधा आणि सुरक्षा देखील मिळेल आणि लोकांना खऱ्या अर्थाने दर्जेदार आरोग्य सेवा मिळेल. मला असं वाटते की सामान्य लोकांकडून एक छोटासा उपाय करता येईल. आत्ताची केस पेपर फी ही शून्य आहे आणि तीच फी जर सरकारने तीस रुपये ते पन्नास रुपयांची केस पेपर फी आणि पंधरा रुपये हे रिव्हिजिट चार्जेस ठेवले तर त्यातून मिळालेल्या निधीतून औषधांचा दर्जा सुधारण्यासाठी आणि रुग्णालयाच्या सुविधा वाढवण्यासाठी वापरता येतील. विचार करा, आपण जाता जाता एक वडापावावर सुद्धा तीस रुपये खर्च करतो, पण हेच तीस रुपये रुग्णालयाला हातभार लावू शकतात. या फंडातून फक्त जनरल औषधच नाही तर सर्व प्रकारची औषधं आणि दर्जेदार औषधं, ट्रीटमेंट उपलब्ध करून द्यायला येतील. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जिथे तीनशे ते हजार रुपये खर्च येतो, तिथे सरकारी रुग्णालयात हाच फायदा फक्त तीस रुपयेमध्ये मिळू शकतो. मित्रांनो, हा फक्त एक छोटासा उपाय आहे, पण यातून मोठा बदल घडू शकतो. आपल्यालाही हा मुद्दा पटला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर पण करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा. आणि जर तुम्ही डॉक्टर किंवा मेडिकल ऑफिसर असाल आणि तुमच्यासमोर अशा अडचणी म्हणजेच औषधांचा दर्जा, क्वार्टर्स, ओ पी डी सुविधा, सुरक्षा ह्या जर असतील तर कॉमेंट्समध्ये फक्त तुमचा जिल्हा लिहा. तुमचा जिल्हा लिहून तुमची खरी वास्तव समोर आणा, जेणेकरून सरकारपर्यंत हा आवाज पोहोचेल. माझा तुम्हाला अजून एक प्रश्न आहे. दरवर्षी महाराष्ट्रातून दहा हजारपेक्षा जास्त लोक एम बी बी एस होऊन बाहेर पडतात, तर मग आरोग्य सेवेच्या सरकारी पदावर येण्यास लोक का इच्छुक नसतात? या प्रश्नाचं गांभीर्य उत्तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये द्या. आपल्या छोट्याशा प्रयत्नातून समस्येवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न होता, कारण पुढच्या भागात आपण डॉक्टरांच्या पगाराच्या ग्रँट संबंधित अडचणी आणि त्रुटी या फक्त डॉक्टरांनाच का या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये बी फिअर फ्रीवर. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा. धन्यवाद.